You're watching Ahmednagar City Channel.
विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचा नगरमध्ये माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या उपस्थितीत संकल्प मेळावा आयोजित. देशात लोकसभा निवडणुका पार पडल्या आहेत. राज्यात महाविकास आघाडीने उत्तम कामगिरी केली आहे. त्यानंतर सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. नगर जिल्ह्यातील काँग्रेस देखील आता मैदानात उतरली आहे. गुरुवार दिनांक पंचवीस जुलै रोजी दुपारी साडेचार वाजता नगर शहरातील माऊली सभागृहात राज्याचे माजी महसूल मंत्री तथा काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा महासंकल्प मेळावा आयोजित करण्यात आल्याची माहिती ग्रामीण जिल्हाध्यक्ष जयंत वाघ व शहर जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी दिली आहे. वाघ व काळे म्हणाले की मागील आठवड्यात राष्ट्रीय महासचिव खासदार वेणुगोपाल, राज्याचे प्रभारी रमेश चेन्निथला यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रदेश काँग्रेसचे मुंबईत नगर जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकी संदर्भात सविस्तर आढावा घेतलाय. यावेळी काँग्रेसने लढत असलेल्या यापूर्वीच्या संगमनेर, श्रीरामपूर, राहाता यास तसेच दक्षिणेतील नगर शहरासह एकूण सात जागांवर दावा केलाय. काँग्रेस राष्ट्रीय पक्ष आहे. महायुतीला रोखण्यासाठी महाविकास आघाडीच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीत जिल्ह्यातील एकही जागा काँग्रेस लढली नाही, तरी आघाडी धर्म निभावत दोन्ही उमेदवारांसाठी आमदार थोरातांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलंय. जयंत वाघ म्हणाले की मात्र आता विधानसभेसाठी सात जागा काँग्रेसला मिळाव्यात अशी कार्यकर्त्यांची जोरदार मागणी आहे. नगर शहरासह श्रीगोंदा, कोपरगाव, अकोले या मतदारसंघावर देखील आम्ही दावा केलाय. काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. महाविकास आघाडी अधिक बळकट करत असताना काँग्रेस पक्षाचा राज्यात जास्तीत जास्त जागा जिंकण्याचा प्रयत्न असणार आहे. नगर जिल्ह्यातून देखील काँग्रेसचे जास्तीत जास्त आमदार निवडून यावे अशी कार्यकर्त्यांची भावना आहे. त्यासाठी संघटनात्मक पातळीवर पक्षाची जोरदार बांधणी सुरू आहे. किरण काळे म्हणाले की आज मितीस थोरात हे राज्यातील सर्वात ज्येष्ठ आमदार आहेत. आगामी विधानसभा तसेच येऊन घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्वच निवडणुकांसाठी काँग्रेस बळकट करण्याची मोहीम पक्षाने हाती घेतली आहे. मेळाव्याच्या माध्यमातून पक्षाचे ज्येष्ठ नेते कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करतील. यावेळी आमदार लहू कानडे यांच्यासह नगर शहर व ग्रामीण जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी, तालुकाध्यक्ष, पक्षाच्या विविध आघाड्या, फ्रंटल सेलचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांची उपस्थिती असणार आहे. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहतील. Bureau report, A T V news, Ahmednagar.